नमस्कार, मी नंदिनी तायडे, ABN news live चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Jalgaon. Maratha सेवा संघाची तालुका स्तरीय बैठक उत्साहात संपन्न. समाजात एकजूट राहणे गरजेचे, माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांचे प्रतिपादन. यावल येथील शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले. या महत्त्वपूर्ण बैठकीस जिल्हा पदाधिकारी तसेच तालुक्यातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या मान्यवरांसह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी यावलचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी मार्गदर्शन करताना समाजातील एकात्मता व ऐक्याचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी स्पष्ट केले की राजकीय मतभेद विसरून समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक विकासाकडे लक्ष देणे काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने या बैठकीत तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आलेली असून त्याप्रसंगी तालुक्यातील तेजस पाटील, देवकांत पाटील, धुळसिंग निमगावकर, संदीप पाटील, महेंद्रसिंग मंगरोळ, विनोद पाटील, प्रमोद पाटील, प्रशांत पाटील, ब्रिजमोहन पाटील, दिलीप पाटील, अमोल भोसले, यशवंत जाधव, बाळकृष्ण पाटील व मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.